त्याने कुठं आले की?
तेव्हा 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 तिकडे आहे की बनसोडाच्या लेकीकडे.
या बसून हे शूटिंग कर. इकडे जरा
असं झालं का? हा.
धार कुठनं धरत आणलं म्हातारे, धार कुठनं धरत आणलं बघ की.
हम्म,
त्या तिथून थांबला होता बघ, तिथून धार आणले धरत पाहिजे.
हम्म, हम्म. होय.
अशी धार धार धरली पाहिजे. त्याची पाणी धार हो.
हा
हा हा हा हा.
हो का? हो का? आहे का?
हा
असं असतंय.
तिकडे मॅचिंग केले
हा.
हा.
आहे का? हो.
पाणी पाहिजे.
व तुम्ही ह्यात दिसतच नाही मला.
ही पाणी कुठलं आहे ना?
ते पाईपच आहे माझ्याकडे.
कॅनेल आहे.
हिरे हिरे समोर.
त्यानं पाणी असं हित आहे ना मग.
मग ते आग लय मोठी ते 20-25 जण हे राहायची.
मला वाटलं कॅनेलची पाईपलाईन केली आहे.
अगं कुठे गेलं सगळंच? म्हातारा आले, फिरू नका. आवा शिरकी मावशीत ना बघील.
म्हणजे हा.
विचारलं नाही.
नाही नाही, भाऊजी
कोणतं
ते ना. हे असं असं पण ते 50,000 रुपये परत आपल्याला घेऊन होणार ना कर्जाचा. आलं ह्याने गप्पच बसले म्हणून मी काल असा विषय काढला व सहज त्याला एवढं मिळतं का 5,000.
ए तिकडे येता मान पापाट फिरून
त्याने सहज बघायला आणि मिळाला गाड झालं.
वळायचं असं असं कान हलवून नव्हतं.
असं झालं ना ते.
कुठलं माहिती?
जणू तो मी असं बोलता बोलता म्हणलं ती वडरे ऐकली ती पैसे नाही पैसे.
हां हां.
दिसत नाही उभं कायच तुम्ही कडून.
नाही, त्यानं काय म्हणलं ना.
नाही नाही, सहज म्हणाला
नको जा.
हां हां.
आणि ते त्यांना ते माणसावर बोलला का लगेच टाकला ते माणूस बँकेवर.
माणूस हां.
त्यामुळं हा मग हो मी सांगितलं म्हणून त्यानं केला हो म्हणला.
त्याचं क्रेडिट हे आहे ना. हं, हं, हं.
आणि आता नको म्हणल्यावर त्यानं म्हणलं 50,000 रुपये दंड आहे.
हं. काय काय नाही म्हणलं असं वाटतं दादा लगेच मला सांगितलं.
आपलं नुकसान होतंय तसं म्हणजे पैसेच
कशाचं?
दादा काय म्हणला का, हे बेंटू काय म्हणला का दादाला म्हणते,
हां
तुम्ही सांगितलं रो
त्यानं काय म्हणतोय म्हणला,
हां, सांगा की मग ते मग ठीक आहे म्हणलं, चालेल म्हणलं, काय अडचण नाही.
हो, त्यांनी सोन त्यांनी अजून वरडे सोनं बिन ठेवलं तरी लगे डोक्याला ताप नको.
म्हणूनच भाऊजी लगेच सांगितलं. नाही नाही, गणूला मी काय म्हणलं, कॅन्सल कर बाबा ते कॅन्सल कर म्हणल्यावर त्यानं म्हणला पाहिजे.
नाही सांगा की.
तुम्हाला बिंटूच पैसे फायद्याचं होतं, बिंटूच पैसे फायद्याचं होतं तुम्हाला.
हा कसं काय फायदेशीर होते?
मग बिंटूच पैसे फायद्याचं होतं.
नाही पैसे फायदा पाहिजे कसं.
कसं हे पाहिजेच होतं.
भगवानाचे पैसे याज किती जाते?
ते 12% आहे म्हणजे कमीच किती भरतो आपण?
अगं येडे,
किती
15% आहे.
हा
नाही नाही, पण आपलं जाधव बी दिलं तर उगाच ते झालं असतं ना असं म्हणायचं.
नाही, जादा दिलं तर गणूच पण भरायचंच एक महिन्यात सांगितले त्यांना.
दिलं तर लगेच टाकायला येतंय.
हां, ते झालं की दोन्हीकडं काय.
आणि भाऊजी ह्यांचं नुसतं याजच जाते, हप्ता जात नाही.
हां
ह्याचं
मी रक्कम तशीच राहते सुनीता.
हो,
रक्कम तशीच राहते आपली सुनीत, फायदा कसं पडतोय?
हा
बरोबर आहे.
उलट त्यांचा फायदा होतोय.
हां, ते फायदा गणपतीचा फायदा होतोय, फायदा होतोय त्याचं गणपती हो, हप्ता भरत जाते ना.
कसं काय तेच हो
हा
क्रेडिट त्याचं गणूच क्रेडिटच आहे.
मग त्याच्यात काय होतंय, मुद्दल तसं राहतंय.
हा मग ऐकतं 6 लाख कुठलं टाकायचं?
आणि सुनीत त्यांनी विचार केला नाही, ते एक वर्ष मी वाढून घेतो, तुम्हाला एवढे पैसे देतो म्हणलं तर मी लगेच दिले असते. त्यांनी म्हणते तेवढं मला याच द्या आणि मुद्दल तसं ठेवा, तसं हे तर ठरलंय त्यांचं.
हा तसंच ठेवा, ही भानगड आहे. हा 6 वर्ष
त्याने 3च वर्ष बोलली त्यात त्या.
अहो मुद्दल तशीच 3 वर्ष
तीन
फक्त याजात त्यांनी तर ऊस तुमचं शेत खाणार ते याजात.
याजतच की मग.
हा हा हा
हायच मुद्दल मागा द्यायचंय ग.
हा ती
हा.
बघा डोकं चालवा
कुठली द्यायची?
आवा डोकं चालवा की आला त्या ह्यांचं जानेवारीपर्यंत तिथनं ऊस लागण करून ऊसला असं
की असू दे की 3 वर्ष जाईल मला फेडायला.
असं पैसे फिटतात ना.
काय तुम्हाला सांगते, लागण करून हे करू सर ना त्या 2 वर्ष आता गेली असती.
अहो माझ्या उसात एक वर्षात सुनीत आहे
अगं गणूच पैसे फिटत जाते.
तर मी पैसे फेडते ना, एक वर्षात माझं उसात झालं तर एक गप्प दिवशी एक वर्षात नील होतंय. असं विचार करा की बाई, नाही बाई फायदा पडत
त्या गोष्टीने पडत नाही पाहिजे.
नाही. नाही त्यांनी म्हणले असते ना याच बीस काय देऊ नका, एक वर्ष मी एक्स्ट्रा खातो म्हणलं सुद्धा मी दिले असते.
हा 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 7 वर्ष.
6 लाख देऊन त्यांनी वरनं 3 वर्षाचं 3 लाख किती झाला?
लागण आहे अशी मिळाली असते त्यांना ऊसाची लागण ह्यांना.
8-9 लाख, 9 लाख हायच मिळते.
कसं मिळते लागेल
हां, मग मग
येडी
येडीच आहे 3
2 वर्ष त्याला शेत खायला मिळते, कसा विचार कर नाही 2 वर्ष
आहे का ग?
नाही नाही, बोलीत गावले 3 वर्ष सोडत नाही ती.
शेवटचं वर्ष आहे ही ऊसाचं.
नाही नाही,
मग तीच काढून त्यांनी लावणार दुसरा.
मग 3 वर्ष घेणार पुढं.
येडे तिचं डोकं चालत नाही.
बोलीत गावले सोडत नाही बघ.
अहो भाऊजी त्यांनी 3 वर्ष खाणार म्हणले की नाही आपल्याला?
हा मग कळे नाही याला.
तिकडे काय तर असेल.
शेवटचा हिस्सा घेतला का नाही राम, कोरड ट्रॅक्टर लावा लागतो की मग मग तिला कळेना.
हो मग
नाही बघ, म्हणजे कसं माझं जीव का थोडं थोडं आला, आपण राब राब राबाच एवढं वर्ष कष्ट करा, अजून बी दुसऱ्याच्याच घशात घालायचं, असं माझं जीव तोडा लागलं.
होय बरोबर आहे, बरोबर.
वैभव पण मला तीच सांगितलं, इतकी वर्ष आपण दिले दिले आता बी तीच करायचं काय म्हणलं, थोडंफार काय तर करून हात बरोबर.
डोक्षे बिक्षात घाल चला ह्यांना म्हणलं, डोक्षे बिक्षात घाल चला,
हा नमस्कार.
पार डोक्षात घाल चला म्हणलं. आवा ए राहत तुझं हेडू शूटिंग जा तिकडे लांब लांब नका, बस झालं हेडू शूटिंग
आवाज देतो ना जप.
येड्या
बुवा.
काय नाही मग
बोर मारणार आहेत ना मग.
ऊस बघायला आलाय.
काय लागलं.
हा बघा काय करायचं ह्याला.